ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली शहरात आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शहर स्वच्छता अभियान राबवलं जात आहे. ही अत्यंत अभिमानास्पद बाब आहे. प्रत्येक शहराची ओळख ही त्या शहरातील स्वच्छतेवरून होते. त्यामुळे हे अभियान कल्याण डोंबिवली शहराच्या स्वच्छतेचं एक नवे पर्व असून या अभियानामुळे ही दोनही शहरे राज्यातीलच नव्हे तर देशातील स्वच्छ शहरे म्हणून नावारूपास येतील, असं स्पष्ट प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या माध्यमातून शहरात कचरा संकलन, वाहतूक, रस्ते सफाई आणि शहर स्वच्छतेच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या अभियानाचा रविवारी डोंबिवली पूर्वेतील सावळाराम महाराज क्रीडा संकुलाच्या मैदानात या प्रकल्पाचा शुभारंभ सोहळा पार पडला. यावेळी ते बोलत होते. तसेच या प्रसंगी सुमित एल्को कंपनीच्या माध्यमातून शहरात स्वच्छता ठेवण्यासाठी आणण्यात आलेल्या शेकडो वाहनांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ध्वजांकन केलं. या स्वच्छता अभियान अंतर्गत घनकचरा व्यवस्थापन विभागामार्फत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या 7 प्रभागातील कचरा संकलन व वाहतूक याचबरोबर रस्ते सफाईकरिता अत्याधुनिक यंत्रणांचा वापर करून शहर स्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी हे अभियान राबवण्यात यावे यासाठी पुढाकार घेतला होता. या अभियानाअंतर्गत शहर स्वच्छतेच्या कामाच्या माध्यमातून प्रभागातील कामकाजावर नियंत्रण ठेवण्याकरिता 247 कमांड कंट्रोल सेंटर, नागरिकांमार्फत प्राप्त तक्रारींचं निवारण करण्याकरिता 24 तास कार्यरत कक्ष उभारण्यात आलाय. तसेच 5 ठिकाणी वेस्ट टू वेल्थ सेंटर्स उभारण्यासाठी करण्यासोबतच प्राथमिक कचरा संकलनाकरिता पर्यावरणपूरक बॅटरीवर चालणारी वाहने व चार्जिंग स्टेशनसह अत्याधुनिक पार्किंग व्यवस्था उभारली गेली आहे. तर कचरामुक्त रस्ता संकल्पनेअंतर्गत शहरातील एकूण रस्त्यांपैकी 30% रस्ते कचरामुक्त राहण्याकरिता स्वतंत्र यंत्रणा, मृत जनावरांचे अवशेष व हरित कचरा, घरगुती घातक कचरा संकलनाकरिता स्वतंत्र यंत्रणा, कचरा वाहून नेणाऱ्या वाहनांची देखभाल व दुरुस्तीकरिता अत्याधुनिक सोयीसुविधांसह ऑटो वर्कशॉप, चाळ परिसर व रस्त्यालगत कचरा उचलण्यासाठी सिटी हुक लोडर यंत्रणा आहे. अशा यंत्रणेच्या माध्यमातून शहरात कचरा व्यवस्थापन करण्यात येणार आहे.
मी देवेंद्रजी अजितदादा टीमने आम्ही काम केलं, त्याची पोच पावती एकीकडे विकासाला चालना दिली, दुसरीकडे कल्याणकारी लोकाभिमुख योजना आम्ही केल्या, लाडकी बहीण योजना आणि इतरही योजना, शेतकरी कष्टकरी या ठिकाणी युवा प्रशिक्षण, त्याचबरोबर ज्येष्ठांसाठी योजना केल्या. मी आपल्याला एवढंच सांगतो, लाडक्या बहिणी पण इकडे आहेत, कोणी किती विरोधकांनी आरोप प्रत्यारोप केले तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही.
आम्ही जे जे बोललो, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे, आमची टीम तीच आहे आणि आमच्या गाडीचं इंजिन पण तेच आहे, डबल इंजिनचं सरकार. मोदीजी देखील आमच्या पाठीशी आहेत. त्यामुळे जे जे आम्ही बोललोय ते ते आम्ही टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने पुढं करणार. हा महायुतीचा शब्द आहे. आम्ही प्रिंटिंग मिस्टेक करणारच म्हणणारं सरकार नाही, हे दिलेला शब्द पाळणारं सरकार आहे. आणि म्हणून मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
यावेळी मंत्री प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र चव्हाण, राजेश मोरे, विश्वनाथ भोईर, सुलभा गायकवाड, केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, टाटाचे सुशील कुमार यांच्यासह विविध मान्यवर मंडळी उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.